कांद्याच्या सध्याच्या दरामुळे शेतकऱ्यांचे वांदे होत आहे. कांद्याला सध्या 700 ते 800 प्रति क्विंटल दर मिळत आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. प्रत्यक्ष उत्पादन खर्च 1500 ते 2000 प्रति क्विंटलपर्यंत असून कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्याने सरकारकडून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 1500 रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्यात यावे, अशी मागणी वैजापूर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देत करण्यात आले आहे. तर येणाऱ्या 15 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास शेतकऱ्यांकडून नागपूर मुंबई महामार्गावरील गंगापूर चौफुली येथे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात येणार आहे. या आंदोलनाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे, असे आवाहन शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. प्रशासनाला निवेदन दिलंय, तुम्ही काय मागण्या केलंय?
आम्ही वैजापूर तालुक्याचे उपजिल्हाधिकारी, तहसीलदार आणि वैजापूर तालुक्याचे सन्माननीय आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांना लेखी निवेदन देऊन आज जो कांद्याला जो हमीभाव कांद्याला जो भाव मिळत आहे, अतिशय कवडीमोल असा भाव आहे. 700-800 रुपयाने कांदे विकले जात आहे. याच्याकडं शासन प्रशासनाचं कुठलंही लक्ष नाही. ते लक्ष वेधण्यासाठी आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे, आज कांद्याचा उत्पन्न खर्च 2000 ते 2500 रुपये असताना आम्हाला 700-800 रुपये भेटत आहे. त्यामुळं जो वरचा फरक आहे 1500 रुपयाचा, तो सरकारने प्रति क्विंटल अनुदान आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्यावेळेस कांदे विकतो ती पट्टी बघून कांद्याला 1500 रुपये अनुदान द्यावं, ही वैजापूर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर NSP आपण ज्याला म्हणतो किमान हमी भाव, बाकी इतर पिकाला जसं आहे त्या पद्धतीनं कांद्यालासुद्धा देण्यात यावं. कारण की कांद्याला नासकं पीक मानलं जातं, परंतु प्रत्यक्षात कांद्याचं रोप हे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये टाकलं जातं आणि आजपर्यंत तो चाळीत आहे. मग एक वर्ष जर टिकत असेल तर त्याला सडकं कसं म्हणता येईल? याच्यावर सुद्धा आम्ही सरकारचं लक्ष वेधून त्याला कायमस्वरूपी हमी भाव देण्यात यावा. आणि ह्या मागण्याचा विचार जर शासन स्तरावर लवकर जर नाही झाला तर आम्ही फुले चौक, गंगापूर चौक फुले या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने येऊन त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करून शासनाचं प्रशासनाचं लक्ष वेधणार आहे. 15 तारखेला सोमवारी 11:30 वाजता त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी संघटना वैजापूर आणि वैजापूर तालुका शेतकरी संघटना यांच्या वतीने या ठिकाणी वैजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, कांदा उत्पादकांना आवाहन करतो की आपला आवाज शासन दरबारी बुलंद करण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने सोमवारी 11:30 वाजता गंगापूर चौफुली नागपूर मुंबई हायवेवर उपस्थित राहावं. आणि आम्हाला निश्चित खात्री आहे शासन प्रशासन शासन स्तरावर मान्य करीन. त्याचप्रमाणे तालुक्याचे आमदार साहेब अतिशय पॉझिटिव्ह त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनीसुद्धा सांगितलं की मी वरच्या मंत्रिमंडळ असेल, केंद्र सरकारची काही असेल, मी ताबडतोबीने त्यांच्याशी संपर्क साधतो. अतिशय जिव्हाळीचा प्रश्न आहे. 800-900 रुपयानं जर कांदा विकला जात असेल आणि कांद्याची आज 30% 40% घट झालेली आहे, तिथं वजनातली घट आहे, परंतु सडल्याला 50% म्हणजे आज कांद्याच्या शेतकऱ्याला आपले आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिला नाही. याच्यामध्ये सरकारनं तात्कालीन याची दखल घ्यावी आणि 1500 रुपये अनुदान या ठिकाणी तोडगा निघत नाही तोपर्यंत द्यावे आणि कांद्याला कायमस्वरूपी किमान हमी भाव द्यावा, यासाठी सोमवारी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा
विजय असो. विजय असो.